आता याच्यात ॲड करतोय फ्लावर, शिजून घेतलेला ऑलरेडी हा, आणि थोडीशी शिमला मिरची.
नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवसाची सुंदर सुरुवात झाली आहे आजची देवपूजा करून. सो ही आहे माझी आजची देवपूजा. लवकरच उठलेली आहे सकाळी, कारण देवपूजासुद्धा करायची होती आणि modak बनवायची तयारीसुद्धा. सो इथे हळदीची पानं मी छान अशी धुवून स्वच्छ करून ठेवलेत आणि उकड काढून घेतलेली आहे. उकड म्हणजे एक वाटी पीठ तर एक वाटी पाणी हे प्रमाण वापरून आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. त्याच्यात एक चमचा तूप आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हा नाश्ता करून घेत आहे पेरू. उपवास आहे, गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतरच कालचा हरताळिकेचा उपवास मला सोडायचा आहे, त्याच्यामुळे आता भूक लागलेली आहे. कालचा दिवसभराचा उपवास होता, त्याच्यामुळे आता पेरू खाल्लेला आहे. छान उकड ही वाटीच्या साहाय्याने मळून घेतली, कारण गरम असते. आणि नंतर थोडीशी गार झाल्यानंतर हे पीठ जे आहे ते मी छान गरम पाणी वापरून आणि थोडंसं तूप वापरून छान मळून घेतलेलं आहे. छान असा हा गोळा मी तयार करून घेणार आहे. फ्रेंड्स, कोणी कोणी आज ukdiche modak किंवा दुसरे इतर modak बनवले आहेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाकडे गणपती Bappa असतात तेही मला कमेंट करून सांगा. छान असं हे मौसूद पीठ तयार झालं आहे आणि छान हे सारणसुद्धा मी बनवून ठेवलं आहे. सारणाचं माप म्हटलात ना फ्रेंड्स, तर एक वाटी जर खोबरं असेल, ओलं खोबरं, तर अर्धा वाटी गूळ वापरायचं आहे. हे पीठ वापरते मी modak बनवण्यासाठी, भागीरथीचं आहे सुगंधित modak पीठ, बासमती तांदळाचं पीठ आहे. खूपच छान बनतात त्याचे modak आणि पांढरे शुभ्रसुद्धा बनतात. गोळा आपला किंवा उकड आपली ही नीट झाली आहे की नाही कशी ओळखणार, कारण ह्या गोळा जर एकदम असा म्हणजे कुठेही चीर नाही पडली त्याला, तर समजायचं की आपली उकड एकदम परफेक्ट झालेली आहे. हे बघा, छान असा हा गोळा तयार करून मी सुखं पीठ वापरणार आहे पारी करण्यासाठी. तुम्ही ते तेल किंवा तूपसुद्धा वापरू शकता किंवा काही काही जण पाण्याचा वापरसुद्धा करतात, पण मला पिठाने जरा इझी पडतं, त्याच्यामुळे सोपं पडतं, त्याच्यामुळे मी पीठ लावत आहे. सो आता छान पारी करून घेणार आहे, सारण भरून मग छान असा एक modak मी तयार करणार आहे.
छान असे हे modak आता आपले वाफवण्यासाठी तयार आहेत, म्हणजे बनवून झालेत. आता माझ्याकडे हे स्टीमर आहे 2 लेयरचं, छान modak बनतात ह्याच्यामध्ये. ह्याच्यातनं तुम्ही फ्रेंड्स अळूवडी, कोथिंबीर वडी, मोमोजसुद्धा बनवू शकता. सो आता खाली तळाशी मी हळदीची पानं ठेवून घेणार आहे. हळदीची पानं ठेवल्यामुळे ना फ्रेंड्स मोदकांना खूप छान असा सुगंध येतो हळदीचा. सो आता छान हे पानंसुद्धा ठेवून घेतली आहेत मी आणि प्रत्येक मोदकवरती ना केसर लावून घेणार आहे. केसर लावल्यामुळे उकडल्यानंतर मोदकला छान असा रंग येतो. जे स्टीमर आहे, भांडं आहे जे स्टीमरचं, ते मी छान आधी वाफ यायला दिलेली आहे एक. त्याच्यानंतर modak आपण ह्या भांड्यामध्ये ठेवून घेणार आहे. पण त्याच्या आधी एक खास टिप्स, modak भांड्याला चिकटू नये त्यासाठी modak ठेवायच्या आधी त्याचा तळ जो आहे तो पाण्यात बुडून मगच तो वाफायला ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं ना फ्रेंड्स, modak अजिबात चिकटत नाही खाली तळाला आणि अलगद निघून येतात. आता वरूनसुद्धा मी हळदीची पानं ठेवून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, पूर्ण बाजूनी चहू बाजूनी मोदकांना हळदीचा छान असा सुगंध येतो आणि खाताना खरंच खूप हे अप्रतिम लागतात modak. तुम्ही अशाच प्रकारे वाफवता का ते मला कमेंट करून सांगा. केळीचं पानसुद्धा आपण इथे वापरू शकतो. 10 ते 12 मिनटं झाल्यानंतर आपले modak हे तयार झालेले आहेत. हे बघा छान आता गरमागरम मऊ लुसलुशीत तांदळाचे ukdiche modak आपले हे तयार झालेले आहेत. कसे वाटतायत, आवडले का तुम्हाला? तयार झालेत आपले हे छान असे तांदळाचे उकडीचे मऊ लुसलुशीत modak बाप्पासाठी खास. सो आता फ्रेंड्स खाली जायचं आहे. अशा प्रकारे मी आज तयार झालेली आहे. कसा वाटतोय माझा आजचा लुक ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही साडी नेसलेली आहे मी. आमच्या सोसायटीच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे ना बाप्पाची, खरंच बघतच राहावं असं वाटतं. आमच्या सोसायटीत फक्त 1.5 दिवसाचा ganpati असतो. छान असं गेट टुगेदर होतं, त्याच्यामुळे सगळे एकत्र येतात. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो यादव काकींच्या घरी. हे बघा किती सुंदर असं हाताने डेकोरेशन केलेलं आहे. हे सगळे हँडमेड आहे. पाठीमागे महादेवाची पिंड बनवली आहे सागरिका स्वरूप आणि स्वप्नीलने मिळून खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. यादव काकींकडून मग आम्ही गेलो आमच्या मोठ्यांच्या घरी. हा बघा, हा आहे आमचा बडे फॅमिलीचा लाडका देवबाप्पा. किती सुंदर आहे ना, कसा दिसतोय, कसं वाटलं त्याचं रूप ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
दुपारचे जेवण झाले आणि छान आता एन्जॉय आम्ही केला प्रावीचे मस्त सुंदर असं भजन आणि तिचा डान्स परफॉर्मन्स.
माननीय शिक्षक एवं मेरे प्यारे दोस्तों, मेरा नाम है प्रावी प्रशांत बडे. मेरा भजन है छोटी छोटी गैया. शुरू करते हम. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटू सो मेरो मदन.
मोरया. इथे किचन मध्ये सुद्धा गोंधळ चालू आहे. इथे आज बनत आहे छान असा पुलाव. हे बघा विद्या इथे, ही आमची 2 नंबरची सुनबाई है ना, बरोबर ना? त्या दिवशी नव्हती ही, आज आलेली आहे. गणपतीला सुट्टी नसल्यामुळे ती नव्हती इथे. तर छान असा पुलाव बनतो इथे. इथे भात शिजतो, इथे ऑलरेडी शिजलेला आहे. इथे मोठ्या सुनबाई कोशिंबिरीची तयारी करत आहेत, कावेरी. इथे आहे सुचिता आमची. इथे आहेत लास्ट नंबरच्या सुनबाई, ओ सुनबाई बॉटल भरत आहेत. <laughs> आता याच्यात ऍड करतोय फ्लावर, शिजून घेतलेला ऑलरेडी हा, आणि थोडीशी शिमला मिरची. इथे विनय आलेला आहे आरतीसाठी बोलवायला, आणि तिथे मोठे बाबा आहेत. <laughs> आलो आलो. ही आमची पुतणी सविता, त्या दिवशी ही नव्हती, तिच्या मॅचेस होत्या म्हणून ती गेली होती, आज आलेली आहे, सुट्टी आहे म्हणून. हॅलो. हा आमचा पुतण्या विनय, खातोय खाण्यात बिझी आहे. ही आमची छोटी प्राऊ, क्यूट क्यूट प्राऊ. हाय बोल. हाय. कोण नाही, आपण व्हिडिओ. प्राऊ आहे ही, खूप छान छान पोयम बोलते. आपण नंतर ऐकूया प्राऊच्या पोयम है ना. आणि डान्स पण खूप भारी करते आमची प्राऊ. आई कोण आली आहे? ही आपली विया. बोल हाय. टाळ वाजवते. इथे आरतीची तयारी चालू आहे ना. बाय.
मंगल मूर्ती.
मोरया.
Bappa जेव्हा येतो तेव्हा आपला परिवार मिळून हा आनंदाचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. घर छान सजलेलं असतं, आरतीचे स्वर वातावरणात दरवळत असतात. आरती झाली आणि सगळ्यांनी एकत्र बसून स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेतला. Bappa आले की घरात आनंद, समाधान आणि एकत्र राहण्याची उबदार भावना आपोआप निर्माण होते. उत्सव म्हणजे फक्त पूजा नाही किंवा कुठला सण नाही, तर एकत्र येणं, हसणं, बोलणं आणि प्रेमाने क्षण साजरे करणं. या काही दिवसात बाप्पाच्या सानिध्यात मिळालेले क्षण कायम आपल्या आठवणीत जपले जातात. आमच्या परिवाराच्या celebration चे हे सुंदर क्षण तुमच्यासोबत शेअर करताना मला खूप आनंद होत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.